अभिनेत्री prajakta mali हिचं dhananjay munde यांच्याशी नाव जोडलं गेल्यानंतर prajakta माळीने समोर येत राजकीय नेत्यांचा समाचार घेतला. यावेळी तिनं म्हटलं की कुठलाही बेस नसताना आणि काहीच घडलेलं नसताना फक्त धन्यवाद हा एक शब्द आणि त्या कार्यक्रमात झालेली एकमेव भेट ही लोकांच्या इतकी पोटात दुखावी आणि हे असले आरोप व्हावेत यावर प्राजक्तानं प्रेस कॉन्फरन्स घेत दुःख व्यक्त केलं होतं. यानंतर आता प्राजक्ताचा जुन्या कार्यक्रमातला तो व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये प्राजक्तानं म्हटलं होतं की परळीकर तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला महादेवाचं दररोज दर्शन होतं जे आमच्या नशिबी नाही. आणि राहिल्या कार्यक्रमाचं नियोजन मुंबई पुण्यापेक्षा देखील मुंडे साहेबांचं हे आयोजन भारी आहे असं म्हणत तिनं dhananjay munde यांचे आभार देखील मानले होते. यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काहीच नव्हतं. याच कार्यक्रमातला पुरस्कार घेतानाचा सन्मानाचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला, बस इतकंच. आणि एवढ्याशा गोष्टीमुळे राजकारण पेटावं ही गोष्ट खेदजनक आहे. या प्रकरणावर आता पडदा पडला असला तरी या प्रकरणानंतर मराठी सेलिब्रिटी हे ट्रोल होताना दिसत आहेत. ज्या मराठी सेलिब्रिटींनी प्राजक्ताची बाजू घेतली त्यांनाच नेमकं ट्रोल केलं जातंय. प्राजक्तासाठी कलाकार म्हणून ते बोलले ते योग्यच आहे असं म्हणत लोकांनी म्हटलंय की मात्र याच जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट घडली, त्यावर माणूस म्हणून या कलाकारांनी व्यक्त होणं गरजेचं होतं, ते करताना मात्र हे कलाकार दिसले नाहीत असं चाहत्यांचं म्हणणं आहे. तर मग तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं? सध्या सेलिब्रिटींना कोणत्याही कारणामुळे विनाकारण ट्रोल केलं जातं हे योग्य वाटतं का? सेलिब्रिटींनी प्रत्येक संवेदनशील प्रकरणावर व्यक्त होणं गरजेचं आहे का? सोबतच तुम्हाला प्राजक्ताला विनाकारण या प्रकरणात गोवण्यात आलं असं वाटतं का? यावर तुमचं मत कमेंटमध्ये व्यक्त करा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.